Nagpur जिल्ह्यातील बाजारगाव जवळील सोलार एक्सप्लोझिव्ह कंपनीमध्ये भीषण स्फोट झालेला आहे आणि या स्फोटामध्ये एक कामगाराचा मृत्यू झाला असून तेरा कामगार हे जखमी झाल्याची माहिती मिळते. सर्व जखमींना Nagpur च्या विविध खासगी रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलेले आहे. चार जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. सीबी वन या प्ला-, प्लांटमध्ये स्फोट होण्यापूर्वी काही प्रमाणात धूर निघत असल्यामुळे अनुभवी कर्मचाऱ्यांना काहीतरी अघटित घडेल असा अंदाज आला आणि सर्व कामगारांनी बाहेरच्या दिशेने धाव घेतली. मात्र संबंधित प्लांटमधील मयूर गणवीर हे वेळेत बाहेर पडू शकले नाहीत. तेवढ्यात स्फोट होऊन उडालेल्या दगडामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. स्फोटाची तीव्रता एवढी भीषण होती की प्लांटच्या इमारतीचे तुकडे अनेक मीटर लांबपर्यंत उडालेले आहेत आणि त्या ढिगाऱ्याच्या आघातानं अनेक कामगार जखमी देखील झालेले आहेत. तर बाजारगाव इथल्या सोलार कंपनीमध्ये झालेल्या स्फोटाची तीव्रता दोन किलोमीटरपर्यंत दूरपर्यंत दिसून आली. सोलार कंपनीच्या ब्लास्ट झालेल्या युनिटपासून सुमारे एक ते दीड किलोमीटरवर दूरवर असलेल्या हॉटेल अंतारा अनंततार अनंतारा हॉटेलच्या सर्व काचा फुटलेल्या होत्या. तसंच ब्लास्टच्या ठिकाणापासून मोठे पिलर्स, पोल साहित्य सातशे ते आठशे मीटर दूरपर्यंत येऊन पडलेले होते. असाच एक भला मोठा पिलर Nagpur अमरावती महामार्गालगत येऊन पडला. तिथून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
सोलर एक्सप्लोजिव्ह मध्ये झालेल्या त्या युनिटमधील ब्लास्टची तीव्रता आपल्या लक्षात येते, किती भीषणता असेल ते. हा पिलर आपण बघू शकतो. साधारणतः जो स्फोट झाला ते इथले युनिट जे आहे ते इथून चारशे ते पाचशे मीटर अंतर आतमध्ये आहे आणि तिथून हा एवढा वजनी पिलर, त्याच्या सळाकी पण आपण बघू शकतो किती मोठा हा पिलर आहे, तो एवढ्या दूर पाचशे मीटर येऊन दूर येऊन इथे पडलेला दिसतो. रात्रीची वेळ आहे, Nagpur अमरावती महामार्ग आहे, या महामार्गावरून प्रचंड वाहतूक असते आणि अशात हा ब्लास्ट होऊन हे सगळे जे साहित्य आहे इथे पडलेलं आहे. अजून काही लोक त्या बाजूने दिसतात आहे आपल्याला, तिकडे पण पोल दिसतात आहे आणि असं इथले जे स्थानिक लोक जे सांगतायत की दूरवरपर्यंत अजून काही साहित्य दूरवरपर्यंत जाऊन पोहोचलं, पण ते अजून तिकडे एक पोल पडलेला दिसतोय. पण किती वजनी गोष्टी इतक्या दूरवर येऊन भीषणता या स्फोटाची दाखवून येते. जे साहित्य, बारूद किंवा जे काही स्फोटक तयार करण्यात येत होते त्याच्या वापरण्यात येते स्फोटकाची तीव्रता किती भीषण असेल या एका पिलरवरून लक्षात येतं. एवढा मजबूत असा पिलर, याची बांधणी आपण बघू शकतो किती मजबूत आहे आणि असा हा पिलर एवढ्या दूरवर येऊन पोहोचतो. काही कर्मचारी, काही स्थानिक लोक इथे सुद्धा आहे. किती आतमध्ये हे युनिट होतं आणि किती दूरवरपर्यंत येऊन हे सगळं साहित्य पडलेलं आहे,
हे अर्धा ते एक किलोमीटरचा परिसर आहे हा आणि दूर पण जाऊ शकतो, कारण रेंजच त्याची अडीच तीन किलोमीटरची रेंज आहे, तर अजून बाहेर पण जाऊ शकतो तो स्फोट.
किती किती आतमध्ये इथून युनिट आहे साधारण?
हा, ते अर्धा पाचशे किलोमीटरच्या समोर. हा हा पाचशे मीटर.
पाचशे मीटर. तर आपण बघू शकतो इथले कर्मचारी ते सुद्धा सांगताय अतिशय भीषण अशी तीव्रता आहे. जे स्फोटक होते ते अतिशय जे तीव्रतेचे होते, त्यामुळे एवढ्या दूरवरपर्यंत सगळं फेकलं गेलं, एवढं वजनी.
हा हो, तीव्रता खूप असते त्यांची, कारण एक्सप्लोची आरडीची तीव्रता खूप भयानक आहे.
एकदम स्फोट भयानक.
आर डी आणि एच एम एक्सचा खूप भयानक असतो, त्यामुळे रेंज खूप इकडे दूर पण जंगलात पण तिकडे पाठ जाऊ शकतात त्याचे.
तो जो तो जो पोल पडला आहे ना, तो
आणि समोर इथे हादसा पण भयानक लोकांचा जीवितहानी होऊ शकते आतमध्ये झालेली असेल.
तर आपण बघू शकतो हे सांगताय की जे स्फोटक जे साहित्य वापरण्यात त्याची तीव्रता किती भीषण होती. राष्ट्रीय म्हणजे Nagpur अमरावती महामार्ग हा संपूर्ण आहे आणि इथे हा स्फोट झालाय. वाहनं जात असता सुदैवाने त्या कालावधीमध्ये जेव्हा स्फोट झाला हे सगळं साहित्य इथे येऊन पडलं तेव्हा इथे वाहन नव्हतं, नाहीतर इथे जे जखमी किंवा अजून काही घटनेमध्ये जखमी झालेल्यांची संख्या अजून वाढण्याची शक्यता होती. पण एकूणच या स्फोटाची तीव्रता आहे, या संपूर्ण स्फोटाची तीव्रता आहे इथे पडलेल्या पिलरमुळे आणि इतर पोल आणि इतर साहित्यामुळे दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, बाजारगाव, Nagpur.
Zee चोवीस तास.